सर्वांना नमस्कार. माझं नाव मिथिलेश हरिश्चंद्र देसाई. मी लांजा येथे राहतो. मी स्वतः एक बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनियर आहे. जरी मी लांजा, राजापूर, साखरपा ह्या भागामधला जरी असलो तरी मी आज हा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की चिपळूण संगमेश्वर ह्या विधानसभेमध्ये जे आता विद्यमान आमदार आहेत आणि आता निव विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, तर शेखर निकम सरांबद्दल मी काही गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो. मुळात ते स्वतः एक ॲग्रिकॉस असल्यामुळे कोकणाचा आजपर्यंतचा सर्वात पहिल्यांदा शेतीमधला जर विधानसभेत जर कोणी आवाज उठवला असेल तर ते म्हणजे आपले लाडके शेखर निकम सर आहेत. त्याचे काही अनुभव मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता लांजा येथे फणस संशोधन केंद्र मंजूर झालं शासनाच्या मार्फत किंवा पालकमंत्र्यांच्या मार्फत, पण त्याच्या फणस संशोधन केंद्राच्या फणस सारख्या दुर्लक्षित पिकाला न्याय दे न्याय देण्यासाठी आणि त्या पिकामध्ये प्रचंड पोटेन्शियल असलेला पहिला जाण असलेला नेता म्हणजे शेखर निकम सर आहेत. विधानसभेमध्ये सर्वात पहिल्यांदा त्यांनी फणस संशोधन केंद्रासाठी त्यांनी आवाज उठवला होता. आता बऱ्याचशा लोकप्रतिनिधींनी काजू पिकाबद्दल हमीभाव किंवा काजू पिकाबद्दल अनुदानाच्या बऱ्याचशा गोष्टी आता त्यांच्या सगळ्या होऊ घातल्या आहेत, पण काजू पिकाला दीडशे रुपये हमीभाव मिळावा ह्यासाठी सर्वात पहिला आवाज आणि सर्वात पाठपुरावा करणारे पहिले व्यक्ती म्हणजे शेखर निकम सर आहेत. तिसरं म्हणजे काही एक दीड वर्षापूर्वी जगातलं पहिलं ओले काजूगर सोलायचं मशीन आलं होतं, तर त्याचं जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री शेखर सरांच्या इथं आले होते तेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना डेव्हलप केलेलं मशीन ते उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांनी अनावरण करून त्या शेतकऱ्याला एक न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला, कोकणाच्या विकासाला त्यांनी एक न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला. आणि मी जे स्वतः एवढं अनुभवलं की शेखर सर एवढे एक उच्च शिक्षित काय एक मितभाषी असं नेतृत्व आहे, ज्यांनी निस्वार्थीपणे आजपर्यंत कोकणसाठी आणि कोकणातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, मी तर त्यांना खरं कोकणाचा शेतकरी नेता म्हणेन, कारण की त्यांना त्याची जाण आहे. अगदी तरुण पिढीपासून म्हणजे ज्येष्ठ लोकांपर्यंत सगळ्यांशी अगदी आदराने आणि त्यांच्या आपुलकीनं वागणारा असा नेता. मी त्यांचा दुसरा एक अनुभव सांगू इच्छितो. मी एकदा मंत्रालयात गेलो होतो याच काजू पिकाला हमीभावासंदर्भात, फणस संशोधन केंद्रासंदर्भात, तर तेव्हा एकदा माझी गाडी आतमध्ये सोडत नव्हते. तर एखादा लोकप्रतिनिधी कसा असावा, तर ते मंत्रालयाचे सगळे मजले खाली उतरून गेटवर शेखर सरांसारखी व्यक्ती साधारण दहा ते पंधरा मिनिटं वाट बघत बसले, ते माझ्या गाडीत बसले आणि ती गाडी आत ते सोडायचं त्यांनी हे केलं. म्हणजे माणसाचे पाय जमिनीवर असावेत लोकप्रतिनिधी असून पण देखील. आणि शेखर सर हे काय मुळात शिक्षक नसून पण त्यांना आदराने जे सर म्हणतात, कारण की जी समाज आणि जे शेतकऱ्यांना जे घडवण्याची अपेक्षा आहे ती पूर्वपार ते प्रयत्न करत आहेत. तर असा माणूस, आपल्या कोकणाला न्याय द्यायला माणूस आणि शेतकरी नेता हा पुन्हा एकदा विधानसभेत जाणं असं जावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे.
आपले शेखर निकम.